नवमतदारांना आवाहन. माझ्या तरुण मित्रांनो, लोकशाहीने बहाल केलेला मताधिकार प्रथमच बजावताना जाणीव ठेवा. काही स्वार्थांध लोक पैशाच्या जोरावर अथवा अनेक गैरमार्गांचा वापर करून भारतीय लोकशाही कमकुवत करीत आहेत. लोकशाहीचे चारही स्तंभ डळमळीत करून या देशात एका अधिकारशाहीने तरुणांचे भविष्य अंधकारमय करून ठेवले. तरुणाईला रोजगार नाही, सरकारी नोकरी तर दिवा स्वप्न, सहकार क्षेत्र मुळासकट नष्ट केलंय. या कृषी प्रधान देशात शेतमालाला भाव नाही, शासकीय उद्योगांचे खाजगीकरण आणि या अशा सर्व पद्धतीने माझ्या तरुणाईला निशस्त्र करून हा भारत देश खरंच महासत्ता होईल? नवमतदारांनो, आपले मत संविधान जतनासाठी, नवमतदारांनो आपले मत लोकशाही बळकटीसाठी, नवमतदारांनो आपले मत सशक्त भारतीय समाजासाठी, नवमतदारांनो आपले मत विविधतेतून एकता जोपासण्यासाठी. ही चळवळ प्रभावी राहण्यासाठी व नवमतदार जागृतीकरिता हा व्हिडिओ आपल्या ओळखीतील नवमतदारांना शेअर करा. धन्यवाद.